पुण्यात गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला आंदेकर कोमकर गँगवॉरचा भडका उडाला. वर्षभरापूर्वी झालेल्या वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घेण्यासाठी आयुष कोमकरची हत्या करण्यात आली. पाच सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास नानापेठेत झालेल्या या घटनेनं खळबळ उडाली. आयुष हा vanraj andekar हत्या प्रकरणातील आरोपी गणेश कोमकर याचा मुलगा होता, तसंच वनराजचा सख्खा भाचाही होता. वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळी कट रचत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी एक कट उधळून लावला होता, पण आंदेकर टोळीनं नानापेठेत गणेश कोमकरच्या मुलाची हत्या करून डाव साधला. दरम्यान आयुष कोमकरच्या हत्येनंतर तीन दिवस झाले तरी अद्याप त्याच्यावरती अंत्यसंस्कार झालेले नाहीयेत. त्याचा मृतदेह रुग्णालयातच ठेवण्यात आलेला आहे. आयुष कोमकरच्या हत्येनंतर पुण्यात नानापेठेत तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे यावेळी अंत्यसंस्कार करू दिले गेले नाहीत. तसंच गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा फौजफाटा विसर्जन मिरवणुकीसाठी तैनात करण्यात आला होता. पोलीस दल गणेश विसर्जनासाठी बंदोबस्ताला लागल्यानं आयुष कोमकरच्या अंत्यसंस्कारासाठी पोलिसांचा फौजफाटा देणं शक्य नव्हतं. वनराजच्या हत्येप्रकरणात आयुषचे वडील गणेश कोमकर, काका जयंत कोमकर आणि काकी संजीवनी कोमकर हे तुरुंगात आहेत. त्यांनी आयुषवर अंत्यसंस्कारासाठी पॅरोलची मागणी केली होती, पण तिघांपैकी केवळ आयुषचे वडील गणेश कोमकर याला पॅरोल मंजूर केला गेला आहे. गणेश कोमकर सध्या नागपूर मध्यवर्ती कारागृहात आहे. त्याला पुण्यात आणायला वेळ लागणार असल्यानं आयुषवर अंत्यसंस्कार होऊ शकलेले नाहीत. गणेश कोमकर आज पुण्यात आल्यानंतर आयुषवर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. आयुषचा मृतदेह रुग्णालयाच्या शवगृहातून आज बाहेर काढला जाणार आहे. पुणे पोलिसांनी आयुष कोमकर हत्या प्रकरणी आंदेकर कुटुंबावर गुन्हा दाखल केला. यात आयुषचे आजोबा बंडू आंदेकर यांच्यासह तेरा जणांचा समावेश आहे. बंडू आंदेकर हे आंदेकर टोळीचे प्रमुख असून ते वनराज आंदेकरचे वडील आहेत. मुलाच्या हत्येसाठी आंदेकर टोळीनं बंडू आंदेकरांच्या नातवालाच संपवलं. आयुष एकोणीस वर्षाचा होता. तो क्लासमधून आला असताना घराच्या बेसमेंट जवळच त्याच्यावरती गोळ्या झाडण्यात आल्या.